नमस्कार. पावसाळ्यामध्ये आरोग्याच्या काही कॉमन तक्रारी आपल्याला बघायला मिळतात. त्यात केसांच्या बाबतीतली मुख्य तक्रार असते ते म्हणजे केसात कोंडा होणे म्हणजे dandruff. तर या dandruffसाठी काय बेसिक काळजी घेतली पाहिजे, काय उपाय केले पाहिजे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी डॉक्टर दीप्ती कंधारे, मनसा वेलनेसमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर dandruffचे दोन प्रकार मुख्य पडतात. पहिला म्हणजे कोरडा, म्हणजे ज्याच्यात अगदी असं पावडर सारखा कोंडा पडतो, नंतर स्काल्प कोरडी असते. आणि दुसरा प्रकार म्हणजे स्निग्ध किंवा ऑइली आपण ज्याला म्हणता येईल, तर त्याच्यामध्ये स्केल्स असतात, नंतर स्काल्प हा ऑइली असतो, चिकट असतो. तर पावसाळ्यामध्ये जो कोंडा होतो तो मुख्यतः या दुसऱ्या प्रकारामध्ये असतो. ह्याच्यामध्ये काय होतं, कारणं उघड आहेत की तुम्ही बाहेर जाता, नंतर बऱ्याचदा डोकं ओलं होतं, केस ओले होतात आणि मग ती ओलसर तसंच राहिलं की तिथे हळूहळू कोंडा तयार व्हायला लागतो. शिवाय जरी तुम्ही बाहेर गेला नाहीत आणि केस ओले झाले नाही तरी जेव्हा तुम्ही हेअर वॉश घेता तर तेव्हा पण हवेमध्येच ह्युमिडिटी असल्यामुळे काय होतं की केस वाळत नाहीत आणि तिथे असं चिकट तयार होतं. कधी कधी थोडंसं फंगल इन्फेक्शन झाल्यासारखं होतं आणि त्यामुळे पण कोंडा व्हायला लागतो. तर ह्यावर उपाय साधा आहे की पहिला म्हणजे तुम्ही केस व्यवस्थित कोरडे केले पाहिजेत, ड्राय केले पाहिजेत. जेव्हा तुम्ही घरी असता आणि हेअर वॉश घेता तर तेव्हा पण मी असं सजेस्ट करेन की चक्क उन्हामध्ये जाऊन केस वाळवा, कारण हेअर ड्रायर हा पण ऑप्शन फारसा चांगला नाही, म्हणजे त्याने पण केस अगदी कोरडे होतात, फ्रीझी व्हायची टेंडन्सी होते. त्यामुळे हेअर ड्रायर किंवा पंख्याखाली केस वाळवणे हा उपाय फार चांगला नाही. त्याऐवजी तुम्ही कोवळ्या उन्हामध्ये केस वाळवले तर तुम्हाला एकतर डी विटामिन मिळतं, केस व्यवस्थित वाळतात आणि कोंडा व्हायची टेंडन्सी पण कमी होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायजीन पाळणं हे पावसाळ्याच्या दिवसात खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे प्रत्येकाने सेपरेट टॉवेल वापरणं, कंगवा वापरणं किंवा जे काही केसांना वापरतं ते प्रत्येकाचं सेपरेट असलं पाहिजे. टॉवेल पण जाड असला पाहिजे ज्याने केस पाणी सोक होईल आणि कोरडे होतील. ह्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो ते म्हणजे की केसांना लावायचं काय, म्हणजे तेल किती लावायचं किंवा कशाने धुवायचे. तेल लावणं अर्थातच आता इथे ऑइली असं प्रकार जास्ती असल्यामुळे तेल थोडं कमी लावा नेहमीपेक्षा, पण ते तेल जे लावलेलं आहे ते व्यवस्थित स्वच्छ धुतलं गेलं पाहिजे. म्हणजे आदल्या दिवशी जरी तेल लावलं, तेल पण अर्थात कमी स्टिकी असलं पाहिजे. तुम्ही खोबरेल तेल वापरू शकता किंवा जे रेग्युलरली वापरता ते थोड्या प्रमाणात वापरा, पण दुसऱ्या दिवशी ते व्यवस्थित स्वच्छ धुतलं गेलं पाहिजे. धुताना तर मी नेहमी माझं सजेशन हेच असतं की तुम्ही शिकेकाई पावडर वापरा. शिकेकाई पावडरमध्ये तुम्ही जर व्यवस्थित दळून आणत असाल ती प्रॉपर सगळं घालून, तर त्याच्यामध्ये संत्र्याची सालं ही ह्या कोंड्यासाठी अतिशय बेस्ट असतात. दुसरं म्हणजे रिठा. रिठा पण त्यांनी पण पूर्ण ऑइल निघून जातं, त्यामुळे रिठा हा पण त्याच्यामध्ये खूप चांगला असतो. तर हे तुम्ही वापरू शकता.
अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे केसांसाठीचे नवीन प्रॉडक्ट कोणतेही नवीन तुम्ही जर वापरत असाल तर ते या सीझनमध्ये सुरू करू नका. म्हणजे स्पेशली जर केमिकल्स काही वापरत असाल, म्हणजे हेअर कलर असेल किंवा काही स्ट्रेटनिंग करत असाल किंवा कोणतेही प्रॉडक्ट, तर ते आत्ता सुरू केले तर कसं होतं की पटकन ॲलर्जी येण्याची किंवा पटकन इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्ती असतात. त्यामुळे अतिशय सिम्पल हेअर केअर रुटीन ठेवलं तर हे जास्ती फायद्याचं असतं. शाळा कॉलेजमधल्या मुला मुलींना तर मी असं सजेस्ट करेन की चांगला हेअरकट घ्या. त्याने काय होतं की केस मेंटेन करायला इझी पडतात. मुलांना अतिशय लहान केस असले तर ते बरं पडतं, कारण पटकन वाळतात आणि मग हे जास्ती चिकट राहणं, इन्फेक्शन होणं, तर या गोष्टी टाळता येतात. <clears throat> यानंतर खूप महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे न्यूट्रिशनचा. पावसाळ्यामध्ये अग्निमांद्य असतं, म्हणजे आधीच भूक मंदावलेली असते आणि त्यातून आपल्याकडे जनरली पावसाळा की लोकांना पहिले आठवतं भजी, वडापाव आणि असे काय काय गोष्टी. तर ठीक आहे, कधीतरी खायला हरकत नाही, पण तरी या काळामध्ये न्यूट्रिशनची काळजी घेणं, हेल्दी खाणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे व्यवस्थित फळं खाल्ली पाहिजेत, नंतर म्हणजे तुम्हाला प्रॉपर विटामिन सगळे मिळाले पाहिजेत, तर याची काळजी घेणं पण खूप जास्त महत्त्वाचं असतं. आठवड्यातून एकदा जेव्हा तुम्ही तेल लावता केसांना, म्हणजे केस धुवायच्या आधी, तर त्याच्यामध्ये खोबरेल तेलामध्ये कडुनिंब तेल, निंब तेल जर थोडंसं मिक्स केलं तर त्याने पण ह्या कोंड्यासाठी, म्हणजे दारुण याच्यासाठी खूप जास्त फायदा होतो. याविषयीचा डिटेल एक व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलाय, तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तर ह्या काही बेसिक काळजी आणि बेसिक टिप्स आहेत पावसाळ्यामध्ये कोंडा होऊ नये याच्यासाठी. असेच व्हिडिओ जर तुम्हाला छान छान बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.